नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये गोचिडांचा जो काही प्रादुर्भाव आहे तर त्यामुळे होणारे जे काही आजार असतील, यामध्ये बबिसियासिस असेल, थायलेरियासिस असेल, तर यांची लक्षणं कुठली असतात किंवा आपण आपल्या पशूंना या आजारांपासून वाचवण्यासाठी आपल्या गोठ्यामध्ये कुठल्या उपाययोजना केल्या पाहिजे, तर या विषयाची सविस्तर माहिती आज आपण घेणार आहोत. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण पूर्ण पहा, तर त्यामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये येणाऱ्या या ज्या समस्या आहेत तर त्या टाळण्यासाठी नक्कीच त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या गोठ्यामध्ये किंवा आपल्या पशूंच्या शरीरावरती गोचिडांचा जो काही प्रादुर्भाव आहे तर तो जास्त प्रमाणात होतो, तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्या पशूंमध्ये जे प्रोटोझोल इन्फेक्शन असतात तर यामध्ये बबिसियासिस असेल, थायलेरियासिस असेल किंवा ॲनाप्लाझ्मोसिस असेल, तर यांसारखे आजार त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये हे होऊ शकतात. तर मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये यामुळे किंवा आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस गोचिडांचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी जास्त होतो तर त्या ठिकाणी आपल्याला कुठली लक्षणं पाहायला मिळतात या विषयाची आता आपण माहिती घेऊया. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या पशूंच्या शरीरावरती गोचिडांचा प्रादुर्भाव होतो तर त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या शरीरावरती असणारे जे काही गोचिड आहेत तर त्यामध्ये प्रत्येक गोचिड हा आपल्या पशूंच्या शरीरामधील 1 ते 2 मिलीलिटर त्या ठिकाणी रक्त हे पित असतो. तर त्यामुळे मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता येण्यासंबंधित गंभीर समस्या आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरावरती ज्यावेळेस या गोचिडांचा प्रादुर्भाव होतो तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांना त्वचा रोगासारख्या समस्या असतील किंवा त्यांना जंतू संसर्गाचा जो काही धोका आहे तर तो त्या ठिकाणी होऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरावरती ज्यावेळेस गोचिडांचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणामध्ये होतो तर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये थायलेरियासिस असेल, बबिसियासिस असेल किंवा ॲनाप्लाझ्मोसिस असेल तर यांसारखे आजार देखील होण्याची त्या ठिकाणी खूप जास्त शक्यता ही आपल्याला पाहायला मिळते. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस गोचिडांचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी जास्त होतो तर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये टिक पॅरालिसिसच्या समस्या देखील आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळू शकतात. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांना धापा टाकण्याच्या समस्या निर्माण होऊ शकतात.
त्यांच्यामध्ये त्यांना श्वसनासंबंधित आजार त्या ठिकाणी होऊ शकतात. किंवा मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर ते दूध देणारे असतील तर त्यांचे दुधाचे उत्पादन कमी होऊ शकते. त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांची वजन जे आहे ते वजन कमी होऊ शकते. त्यासोबतच आपल्या पशूंची जी रोगप्रतिकारशक्ती आहे ती देखील कमी होण्यासाठी या गोचिडांमुळे आपल्या पशूंमध्ये आपल्याला अनेक प्रकारच्या अडचणी त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतात. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या गोचिडांचा जो काही प्रादुर्भाव आहे तो आपण पशूंमध्ये आणि आपल्या गोठ्यावरती कशा प्रकारे त्या ठिकाणी कमी करू शकतो. तर यामध्ये मित्रांनो, आपण आपला जो गोठा आहे किंवा आपले जे पशु आहेत तर त्यांची जी स्वच्छता आहे ती अतिशय चांगली ठेवणे त्या ठिकाणी अतिशय महत्त्वाचे असते, की ज्यामुळे आपल्या पशूंच्या शरीरावरती या गोचिडांचा जो काही होणारा प्रादुर्भाव आहे तो लवकरात लवकर कमी करण्यासाठी आपल्याला फायदा होईल आणि आपल्या पशूंमध्ये येणाऱ्या या समस्या त्या ठिकाणी टाळण्यासाठी आपल्याला फायदा होईल. तर त्यामुळे आपण आपला जो गोठा असेल किंवा आपले जे पशु असतील तर त्यांची स्वच्छता ठेवणे हे अतिशय महत्त्वाचे आहे. त्यासोबतच मित्रांनो, आपण आपल्या गोठ्यामध्ये असणारे जे काही भिंती असतील त्यांना ज्या चिरा असतील, भेग असतील किंवा जे छिद्र असतील तर त्यांची त्या ठिकाणी त्यांना लवकरात लवकर बुजवून घ्यावे आणि जर आपल्याला शक्य असल्यास आधी त्यामध्ये जी फ्लेम गन त्या ठिकाणी मार्केटमध्ये येते तर त्याचा वापर करून आतमध्ये असणारे जे काही गोचिड आहेत त्यांना मारण्यासाठी या फ्लेम गनचा देखील त्या ठिकाणी जर आपण वापर केला तर मित्रांनो, आपल्याला आपल्या गोठ्यामध्ये असणारा हा जो गोचिडांचा प्रादुर्भाव आहे तर तो कमी करण्यासाठी त्या ठिकाणी नक्कीच चांगला फायदा हा पाहायला मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, आपण एक नैसर्गिक उपाय म्हणून कडुनिंबाच्या पानाचे जे काही द्रावण असेल किंवा तंबाखूची जे काही अर्क असेल तर त्यांचा त्या ठिकाणी फवारणी करून घेणे देखील महत्त्वाचे ठरते. यामुळे सुद्धा मित्रांनो, आपल्या या गोठ्यामध्ये असणारे जे काही गोचिडांचा प्रादुर्भाव आहे तर तो कमी करण्यासाठी आपल्याला निश्चितच फायदा त्या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या गोठ्याच्या आसपास असणारे जे काही गवत आहे तर त्याचा त्या ठिकाणी प्रतिबंध करणे तितकेच महत्त्वाचे आहे. कारण मित्रांनो, हे जे गोचिडाचे अंडी असतात किंवा हे जे पिल्लं असतात तर ते गवताच्या माध्यमातूनच आपल्या पशूंच्या शरीरावरती त्या ठिकाणी प्रवेश करतात. तर त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या गोठ्याच्या आसपास असणारे जे काही गवत असेल किंवा इतर कुठली जी कचरा असेल तर त्याची त्या ठिकाणी स्वच्छता करणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. त्यासोबतच आपले पशु जर हे रानात चरायला जाणारे असतील तर त्यांची कमीत कमी आठवड्यातून 2 ते 3 वेळा व्यवस्थित सफाई करणे हे तितकेच महत्त्वाचे आहे. त्यामुळे आपल्या गोठ्यावरती येणारे जे काही गोचिड असतील त्यांना थांबवण्यासाठी यामुळे आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा होऊ शकतो.
मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये गोचिडांचा जो काही प्रादुर्भाव आहे त्यामुळे होणारे जे प्रोटोझोल इन्फेक्शन असतील आणि आपण या गोचिडांच्या प्रादुर्भावाला कशा प्रकारे थांबवू शकतो, आपल्या पशूंमध्ये जर गोचिडांचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी झाला तर आपल्याला कुठली लक्षणं पाहायला मिळतात, तर या विषयाची आज आपण माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला आपल्या पशुपालनामध्ये जर त्या ठिकाणी गोचिडांचा प्रादुर्भाव होत असेल तर त्या ठिकाणी आपण लवकरात लवकर उपाययोजना करणे अतिशय महत्त्वाचे असते. त्यामुळे आपल्या गोठ्यामध्ये आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी आपले उत्पादन वाढवण्यासाठी फायदा पाहायला मिळतो. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.